मम्मी, काय ग, किती शोधलं तुला.
काय रे? का बरं?
कुठे गेलती तू?
इथंच आहे, एका कपड्यांच्या गाड्या घालून राहिले, कपाट आवरून राहिले.
तू बाहेर गेलती ना वाटतं कुठं?
बाहेर गे जाऊन आले मी माझ्या मैत्रिणीकडं.
अच्छा.
हां.
अगं म्हणलं कुठे गेली, मला किती भूक लागली ग मम्मी.
अरे मग मी स्वयंपाक करून ठेवला होता, तू जेवण करून घ्यायचं ना. मला काय दुसरे कामं राहते, तुला माहिती आहे ना चांगलं.
हो अगं, तुला कामाला आता ना मला कुठं लक्षात राहिलं.
मग हे बाय बरं, किती पसारा आवरावं लागत आहे, कपडे होते.
काय भाऊ, कसं माझं कप्पा आवरला तू?
मग हा मग.
अगं मम्मी, छोटं ठेव ना नीट.
हा हा ठेवते ना, चल.
हम्म. आणि आपला माऊली कुठे गेलाय?
माऊली इथंच कुठं खेळत असून पाय ना त्याला.
खेळत असेल असं.
हा खेळत असून असं पाय, तिथंच बाहेर कुठं गार्डन बिर्डन मध्ये गेला का काय.
बघतो थांब मी त्याला तिकडं पुढच्या हॉलमध्ये असेल का बघतो मी.
हा चालेल.
हा.
हा चालेल चालेल चालेल.
गॅलरीत आहे का? गॅलरीत नाही. ए माऊली, तिकडं आहे काय?
हा.
काय करतोय रे?
काय नाही, काम झाल्यावर तुला दाखवू.
काम झालं हो? काय दाखवून रस मला काय कळना बा.
जाऊ दे, झालंच आहे थोडस, तुला दाखवून देतो.
मला सांगणार नाही तू मग?
सांगन.
काय झालं सांग ना, काय करतोय?
अरे आपली थारक्स नाही का आपली, दरवाजा बनवले.
सोबत काय करतोय तू? दरवाजे
हा.
कुठे?
हे बघ, आता बंद करून दाखव का तुला?
ए वाव,
हे बघ इकडून बी तसं नाही, असं.
मी ते थार रॉक्सला दरवाजे बनवले.
हम्म.
अरे बापरे,
लागतं बी खुलता बी.
कस काय बनवले तू माऊली हे?
मला येतात बनवता.
अरे बाप, म्हणजे पहिले नव्हते का आपले थार रॉक्सला दरवाजे?
नाही.
मम्मी इकडे ग, या माऊलीने बघ काय केलं.
हे बघ. ही ही.
काय रे, काय केलं?
हे बघ, या गाडीने बघ तिने काय केलं.
बघू काय केलं.
दरवाजे.
कच्चे दरवाजे दाखव.
हे बघ.
असे उघडता लावता.
ते उघडतं पेन लावतं पी का? हो दाखव, उघडून दाखव.
हा, हे बघ.
हे बघ.
अरे आपलं माऊली तर किती हुशार आहे रे.
हा ना,
मला येतं बनवता.
पहिले नव्हते मम्मी त्या गाडीला असे.
हा ना, मी तेच सांगते ना, पाय ना त्याने कसे कुठून डोकं लावलं आणि कसे दरवाजे बनवले, पाय ना त्या गाडीला.
तिने बघ. हा ना, किती भारी बनवले पाहिजे.
मी ना मोबाईल मध्ये बघितलं होतं थार रॉक्सला असं बनवताना.
त्याने शंभर टक्के युट्यूबला बघितलं असणार आहे, त्याच्यामुळे त्याने ते लावता आले त्याला त्या दरवाजे.
असं वाटतं मला शंभर.
<laughs> तसंच केलं होतं.
तू बरोबर युट्यूबची कॉपी केली हा, बरोबर आहे.
झाले बघ, बंद झाले बघ.
हा आता ठेवून दे ती व्यवस्थित काय.
ठेवून दे ना आता, अभ्यास कर जा उत्सव आता.
हा चल उठ.
हम्म.